दस वर्ष से कम आयु के बाल साइकिलिस्टों का उल्लेखनीय योगदान रहा इस यात्रा इस यात्रा में दो छोटी बालिकाओं ने साहसिक और प्रेरणादायक भूमिका निभाई कुमारी अर्निका कचेश्वर कुमारी मनप्रीत सिंह संगा इन दोनों ने मात्र दस वर्ष की आयु में पूरी साइकिल यात्रा पूरी की और सभी का हृदय जीत लिया महिलाओं का सशक्त सहभाग इस यात्रा में दो महिला साइकिलिस्टों ने भी उल्लेखनीय सहभाग किया साइन जोशी माथुल देश पांडे इन दोनों ने पूरे मार्ग की साइकिल यात्रा पूरी कर महिला सशक्तिकरण का उदाहरण प्रस्तुत किया विभिन्न क्षेत्रों के प्रतिभागियों का समावेश डॉक्टर व्यापारी अधिकारी युवा सेवा निवृत्त और समाज के विभिन्न वर्गो से प्रतिभागियों ने इस यात्रा में उत्साह पूर्वक हिस्सा लिया छत में और संभाजी नगर से बड़ा पंडरपुर कुछ स्टूडेंट्स बयालीस जनों का ग्रुप रैली को गए हुए तो उसमें से कुछ स्टूडेंट्स अपने उनसे बातचीत करने वाले आपका नाम आ, आप कितने किलोमीटर चला साइकिल मैंने 110 हंड्रेड एंड किलोमीटर तो इसके अपना पहला राइड था क्या हाँ ये मेरा पहला राइड था आप कौन से स्कूल से मैं वुडरिज हाई स्कूल से कौन से क्लास में हो मैं फिफ्थ में कोई तकलीफ हुई बाद में नहीं कितने दिन लगे आप लोग जाने को दो दिन ये मैं मंजीत को चरणजीत सिंह समझा आप कितने दिन से साइकिल दो साल में आप पंडरपुर से संभाजीनगर से पंडरपुर गए कितने दिन ले मुझ तकलीफ कौन सा क्लास में सेवन छत्रपति संभाजी नगर साइकिल संगठन यहाँ छत्रपति संभाजी नगर से बड़ा पंडरपुर कुछ स्टूडेंट्स बयालीस जनों का ग्रुप कुछ सीनियर सिटीजन कोई यंग स्टार ऐसे यहाँ से चार दिन का टूर था दो दिन का टूर था आने जाने में कोई तकलीफ हम आने जाने में तो कोई तकलीफ़ नहीं हुई हम छत्रपति संभाजी नगर से बड़ा पंडरपुर बीस तारीख को निकले थे यहाँ से बयालीस लोगों का सबसे छोटे बच्चे मतलब ये आर्थिका काकेश्वर दस साल की मनप्रीत कौर सिंगा संगा ये ग्यारह साल की लड़की इन्होंने टोटल एक सौ दस किलोमीटर चलाया सर इसमें बच्चों के रहने के कुछ आने जाने की वक्त थी आ, हमारे साथी थी थी हमने उनके लिए आ, जाते वक्त तो हमारे साथ एक ट्रक था उसमें हमने जब भी उनको नहीं चलानी थी तो उन्होंने साइकिल ट्रक में डाल दिया वहाँ पर सो गए थे भाविकांनी सायकलवारी सुरू केली आहे या सायकलवारीचे चौथे वर्ष असून यामध्ये महिला पुरुष आणि बालकांसह विविध वयोगटातील भाविक उत्साहात सहभागी झाले आहेत पर्यावरणाचे संगोपन हा या सायकलवारीचा मुख्य उद्देश असून त्यामुळे इतर वाहनांचा वापर न करता सायकलने प्रवास करत असल्याचे भाविकांनी सांगितलं आहे नमस्कार मी छत्रपती संभाजीनगर सायकल संघटनेचा अध्यक्ष निखिल कचेश्वर आणि हे आमचे सगळे रायडर्स आम्ही छत्रपती संभाजीनगर कडून पंढरपूरला निघालेलो आहोत हे आमचं चौथं वर्ष आहे सायकलवारीचं आणि यावेळेस आम्ही पैठण मार्गे जात आहोत आमचा जो मार्ग आहे तो आहे छत्रपती संभाजीनगर बिडकी नंतर पैठण त्याच्यानंतर कडा कडानंतर पंढर शेव शेवगाव कडा मिरजगाव आणि पंढरपूर तर आम्ही सकाळी सा सात वाजता आज म्हणजे एक वीस जून दोन हजार पंचवीस रोजी चालू केलेली आहे आणि आज संध्याकाळी आम्ही कडा इथं हॉल्ट करणार आहोत तर सकाळी सहा सात वाजता निघून आम्ही पहिले बिडकीन इथं बिडकीनच्या सगळ्या रहिवासींनी आणि सरपंच जिल्हाप्रमुख उपसरपंच यांनी सगळ्यांनी आमची नाश्त्याची व्यवस्था केली होती इथून आम्ही जसं बिडकींहून निघालो तिथ त्याच्यानंतर आम्ही पैठणला पोहोचलो आणि पैठणनंतर आमचं शेवगावला सगळी व्यवस्था केलेली होती त्याच्यानंतर आता आमची कडा इथं व्यवस्था केलेली आहे राहण्याची उद्या सकाळी आम्ही म्हणजे बावीस ता एकवीस तारखेला कडा इथून निघणार आहोत आणि संध्याकाळी पंढरपूर इथं पोहोचणार आहोत तिथं भक्तनिवासमध्ये आमची राहण्याची व्यवस्था केलेली आहे बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी आमचं सगळे रिंगण आणि पूर्ण महारा महाराष्ट्राचे सगळे रायडर्स सायकलिस्ट तिथे येणार आहेत आणि खूप मोठं सायकल संमेलन असतं तिथं एक वर्षामध्ये ज्यांनी ज्यांनी अचीवमेंट केली त्यांचा सत्कार असतो सगळ्या संघटनेचा सत्कार असतो आणि तिथं नवीन नवीन सायकलिंग रिलेटेड गोष्टी आम्हाला कळतात आणि प्रमुख आमचा जो उद्देश असतो तो असतो पर्यावरणमुक्त पर्यावरणासाठी हे सगळं प्रदूषणमुक्त व्हावं म्हणून सायकल चालवावी हा उद्देश घेऊन आम्ही सायकल